कसं वाटलं गिफ्ट नक्की कमेंटमध्ये मला सांगा. हे माझं छोटंसं माझ्या सोन्यासारख्या नवऱ्याला सोन्याचं गिफ्ट. आणि असं आपण पण बायकांनी नवऱ्यावर विश्वास ठेवा आणि नवऱ्याच्या पण इच्छा पूर्ण करायला लक्षात ठेवा. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. बघा, तर आता मी देवपूजा केलेली आहे. मार्केटवरून आल्यावर देवपूजा केली. तर ही देवाचं अस्तर आहे. बघा, माझी देवपूजा अशी आहे. तर मी एवढी फुलं आणले तर 1 किलो उद्याच्याला. तर नारळ पण कोमाचा भेटला मला. तर बघा, आता बाहेर पण मी कसं सजवलंय. वर दिवे ठेवायला जागा नाही म्हणून. आणि दाजीने पोरगाने लाईट लावली, म्हणजे इकडून व्यवस्थित नाही दिसत, पण खालनं मस्त दिसणार. तर लाईटिंग आणली होती, खराब निघली म्हणून परत दुसरी आणली जाऊन. तर बघा, हे तर तुळस आणि ही ब्रह्मकमळ आहे, तुळस आणि ब्रह्मकमळ. तर इकडं काहीच नाही मी लावलं अजून. तर हा बघा, हॅपी दीपावली सर्वांना. कसे सर्वजण? मस्त आहेत ना? आणि दाजींना मी काय गिफ्ट आणले तुम्हाला ते पण दाखवते. तर बघा, ह्या पिशवीत मी दाजीला गिफ्ट काय आणलेलं आहे. तर रामदेव गोल्डन हे दुकान आहे सोनाराचं. दाजीला ओपन करायला होते. हो, धरा, हे ओपन करा, धरा. हॅपी दीपावली. खाली पण पडली. तर हॅपी दीपावली नवरोबा. सर्व आधी तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझं गिफ्ट कसं वाटलं तुम्हाला सांगा, कसं वाटलं हे गिफ्ट?
लय गोड.
चला, तर ही माझ्या लय मेहनतीचे पैसे आहेत. म्हणजे डीमार्टला 9 तास उभा राहून मी आपला तर नवरा आपल्या इच्छा नवरा पूर्ण करू शकतो, म्हणून आपण पण एखादी इच्छा त्यांची पूर्ण करू शकतो ना. तर मी ही कामाच्या पैसे डीमार्टला जात होती जॉबला, ते डीमार्टच्या जॉबचे पैसे आहेत माझे. तर ही तरी कमी आहे, तर अजून त्याच्यात 10 ग्राम 7
कामाचा पैसा एक रुपया नाही खर्चिला
<laughs> दाजीन खर्चिले नाहीत पैसे माझे, म्हणून मी त्यांना हे सोन्याचे गिफ्ट देत आहे. माझ्या इच्छा पूर्ण करतात सगळ्या. मी जे मागेन ती वस्तू मला देतात, जेवढे म्हणन तेवढे पैसे देतात. तर मला बोलले तुला म्हण <laughs> मी मिनी गंठन बनवाय टाकलंय म्हणून असं सांगितलं त्यांना. आणि ही चैन त्यांना मी बनवून आणलेलं आहे. तर ही चैन माझी 17 ग्रॅमची चैन आहे, पण ही मी त्याच्याकडून चैन आता लक्ष्मीपूजन करताना आणलेली 10 ग्रॅम 25 50, म्हणजे 250 मिली चैन आहे. फक्त एक तोळा माझी 17 ग्रामची चैन आहे, म्हणजे 1.75 तोळ्याची. तर ही चैन मला परत वापस करून मी दुसरी चैन आणणार आहे. डिझाईन पण त्याची वेगळी आहे. तर तो बोलला ताई रेडी नाही, ही चैन घेऊन जा सध्यापुरती आणि तुमची चैन आली का तुम्हाला फोन करतो. तर मी लक्ष्मीपूजन करताना ना 8 दिवस दाजीला घालायला पण होईल म्हणून मी आणलेली ही. तर नक्की माझं गिफ्ट ही कसं वाटलं तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मला तर खूप छान वाटलं की आपण नवऱ्याकडून सगळ्या इच्छा पूर्ण करून घेऊ शकतो, मग त्यांनी कुणा त्यांच्या इच्छा व्यक्त करायच्या, म्हणून मी त्यांनाही माझ्याकडनं ही छोटंसं गिफ्ट आहे. चला इथंच ब्लॉग खतम करत आहे. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि दिवाळीच्या परत एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सकून जैसे अच्छा सकून कोनो सकून नहीं। तू तो एकदम बतावा तो हाँ।
भेज देवे तो।